श्रीराम समर्थ. श्री विष्णू सहस्त्रनाम नामांचा अर्थ आपण पाहतोय. श्लोक क्रमांक एकसष्ट. सुधन्वा खंडपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक् सर्वदृग्वासो वाचस्पतिरयोनिजः. पाचशे सदुसष्ट सुधन्वा सुंदर धनुष्य असलेला, भक्तांचे रक्षण करणारे धनुष्य, म्हणून सुंदर असणारे धनुष्य ज्याच्या हाती आहे असा. पाचशे अडुसष्ट खंडपरशु शत्रूचे तुकडे करणारा परशु ज्याच्या हातात आहे असा, कधीही न खंडणारा परशु धारण करणारा. पाचशे एकोणसत्तर दारुण कठोर, दुष्टांना जरब बसवणारा. पाचशे सत्तर द्रविणप्रदहा धन देणारा, त्याच्या कृपेने मोक्षरूपी शाश्वत धन मिळते. पाचशे एकाहत्तर दिवसपृक स्वर्गाला स्पर्श करणारा, ज्याचा आकार अंतराळालाही स्पर्श करतो असा. पाचशे बहात्तर सर्वदृग्व्यासः ज्ञानाचा विस्तार करणारा, दृष्टीस पडणाऱ्या वेदरूपी ज्ञानाचा ऋग्वेदादी चार भाग व शाखोपशाखांमध्ये भाग पाडणारा. पाचशे त्र्याहत्तर वाचस्पतिरयोनिजः वाणीचा अधिपती जो मातेशिवाय जन्मास आला असा. श्लोक बासष्ट. त्रिसामासामगस्साम निर्वाणं भेषजं भिषक् संन्यासकृच्छमशान्तो निष्ठा शांतिपरायणम. पाचशे चौऱ्याहत्तर त्रिसामा देवव्रत नावाच्या तीन सामांनी स्तुती केली जाते असा. पाचशे पंच्याहत्तर सामग सामाचे गायन करणारा. पाचशे शहात्तर साम सामवेद स्वरूप असलेला. पाचशे सत्याहत्तर निर्वाणम मोक्षस्वरूप असणारा, सर्व दुःखांचा नाश होऊन परमानंद मिळतो असे ठिकाण देणारा, मोक्ष देणारा. पाचशे अठ्ठ्याहत्तर भेषजम औषध जे सर्व दुःखावर उपचार स्वरूप असते असा. पाचशे एकोणऐंशी भिषक वैद्य रोगाची चिकित्सा करणारा, संसार दुःखाच्या रोगावर उपचाररूपी औषध म्हणजेच परमानंद मिळवण्याची विद्या देणारा. पाचशे ऐंशी संन्यासकृत मोक्षप्राप्तीसाठी चौथा आश्रम संन्यास निर्माण करणारा, स्वतः ऋषी रूपाने चौथा आश्रम स्वीकारणारा, जगातील प्रत्येक वस्तू तिच्या योग्य स्थानी ठेवणारा. पाचशे एक्क्याऐंशी साम वासनारहित प्रसन्न शांत अशी स्थिती ज्याचे स्वरूप आहे असा. पाचशे ब्याऐंशी शांत क्षुब्ध, क्रोधादी क्रोधिष्ट न होणारा, आसक्ती नसल्याने त्याची मन व बुद्धी स्थिर शांत असते. पाचशे त्र्याऐंशी निष्ठा, सर्व काही ज्याच्या आश्रयाने राहते असा, श्रद्धा निष्ठा स्वरूप असलेला. पाचशे चौऱ्याऐंशी शांती, अज्ञानाची निवृत्ती होणारी अवस्था अर्थात ब्रह्मरूप स्थिती ज्याचे स्वरूप आहे असा. पाचशे पंच्याऐंशी परायणम, असे निवासस्थान पुनरावृत्तीरहित आहे असे स्वरूप असलेला. श्लोक त्रेसष्ट. शुभांग शांतिदस्त्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः. पाचशे शहाऐंशी शुभांग, ज्याचे शरीर शुभकारक आहे, अवयव सुंदर व कल्याणकारी आहेत असा. पाचशे सत्याऐंशी शांतिद, रोगद्वेषादी विकारांपासून मुक्तता देणारा, सर्व त्रासांपासून सोडवून शांती देणारा. पाचशे अठ्ठ्याऐंशी स्त्रष्टा, निर्माण करणारा, सृष्टी रचणारा, उत्पन्न करणारा. पाचशे एकोणनव्वद कुमुद, चंद्रविकासी कमळ स्वरूप, कु अधिक मोद, पृथ्वीवर आनंदात विहरणारा. पाचशे नव्वद कुवलेशयः, कुवल समुद्र, समुद्रात शयन करणारा. कुवल म्हणजे बोर, जो सर्वव्यापी असल्याने बोरासारख्या लहान वस्तूतही राहणारा. तसेच कुवल म्हणजे सर्प, सर्पावर शयन करणारा. पाचशे एक्क्याण्णव गोहित, गो गाय, पृथ्वी यांचे हित साधणारा. पाचशे ब्याण्णव गोपती, गाय पृथ्वी इंद्रियांचा स्वामी. पाचशे त्र्याण्णव गोप्ता, रक्षण करणारा, स्वतःच्या मायेने स्वतःला झाकणारा. पाचशे चौऱ्याण्णव वृषभाक्ष, वृषभाप्रमाणे ज्याचे नेत्र आहेत, ज्याच्या दृष्टीतूनच आपल्याला अनेक वरदान मिळतात, ज्याची दृष्टी म्हणजेच धर्म होय. पाचशे पंच्याण्णव वृषप्रियः, धर्म ज्याला प्रिय आहे असा. श्लोक चौसष्ट. अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपती श्रीमतांवरः. पाचशे शहाण्णव अनिवर्ती, माघार न घेणारा, रणांगणातून परत न फिरणारा, धर्माला पाठ न दाखवणारा. पाचशे सत्त्याण्णव निवृत्तात्मा, विषय आसक्तीपासून परावृत्त असलेला, या सर्वापासून ज्याचे मन स्वभावताच निवृत्त झाले आहे असा.
पाचशे अठ्ठ्याण्णव संक्षेप्ता, प्रलयकाळी विश्वाचा विस्तार संक्षिप्त करून सूक्ष्म रूपात असणार आणणारा. पाचशे नव्याण्णव क्षेमकृत, प्राप्त गोष्टींचे रक्षण करणारा, वस्तू सांभाळणारा व कल्याण करणारा. सहाशे शिवहा, कल्याणकारक. सहाशे एक श्रीवत्सवक्षा, श्रीवत्स नावाचे चिन्ह ज्याच्या वक्षस्थलावर आहे असा. सहाशे दोन श्रीवासहा, ज्याच्याजवळ शोभा, संपत्ती, लक्ष्मी नेहमीच राहते. सहाशे तीन श्रीपती, श्री लक्ष्मीचा पती. सहाशे चार श्रीमतांवरहा, वेदादी ज्ञान ज्याच्याजवळ अशा श्रीमानांमध्ये श्रेष्ठ. श्लोक पासष्ट. श्रीदश्रीश श्रीनिवास श्रीनिधी श्रीभिवा श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान लोकत्रयाश्रयः. सहाशे पाच श्रीद, धन देणारा. सहाशे सहा श्रीश, लक्ष्मीचा पती. सहाशे सात श्रीनिवास, लक्ष्मी ज्याच्याजवळ आहे असा, लक्ष्मी शोभा संपत्ती यात राहणारा. सहाशे आठ श्रीनिधी, सर्व प्रकारच्या संपत्तीचा साठा. सहाशे नऊ श्रीविभावनः, कर्मानुसार संपत्ती वाटून टाकणारा, विविध संपत्ती विविध लोकात त्यांच्या प्राक्तनाप्रमाणे विभागून देणारा. सहाशे दहा श्रीधर, लक्ष्मीचे आश्रयस्थान असलेला, लक्ष्मी धारण करणारा. सहाशे अकरा श्रीकर, भक्तांना सुखकारक वस्तू देणारा, ज्ञान, विद्या, ऐश्वर, कीर्ती इत्यादी सर्व प्रकारच्या संपत्ती प्रदान करणारा. सहाशे बारा श्रेय, हित, कल्याण ज्याचे स्वरूप आहे असा, अखंड सुखस्वरूप असणारा. सहाशे तेरा श्रीमान, सौंदर्य, संपत्ती, लक्ष्मी ज्याच्याजवळ आहे असा. सहाशे चौदा लोकत्रयाश्रयः, तीनही लोकांचे आश्रयस्थान. ओम नमो भगवते वासुदेवाय.